लगायचा हा पक्षांतर्गत विषय आणि बोलण्याचा विषय सांगायचं सांगितलं मुंबईत मराठा मोर्चा समोरांचा दुसरा दिवस काल आपण बघितलं सीएसटी असेल मराठा मराठा मोर्चा आणि ओबीसी असा एकंदरीत वाद सुरू झालेला आहे पूर्ण जातीपातीचं राजकारण या ठिकाणी मला असं वाटतं या सगळ्या गोष्टींची उत्तर तुम्हाला एकनाथ शिंदे देऊ शकतात मी नाही देऊ ते जेव्हा येतील तेव्हा त्यांना विचारा सर मागचं सुद्धा तुम्ही म्हटलेलं की हे आरक्षण मिळणार तुम्ही त्यांच्या नाव बोललेलं तो झाला आता विषय कळलं का त्या सगळ्या गोष्टी सगळ्यांना माहिती आहेत काय त्या मला असं वाटतं याच्यावरचं उत्तर तुम्हाला जे मिळेल ते एकनाथ शिंदेच देऊ शकतील मुंबईकरांना मोठा त्रास होतोय सीएसटी स्टेशन असेल या बसेस असेल आणि सगळेच लोक अडकलेले आहेत त्याचा फटका जो आहे तो आरक्षण माझ्याकडे ह्याचं एकच उत्तर आहे की जेव्हा एकनाथ शिंदे येतील त्यांना विचारा की मुंबईकरांना खूप त्रास होतोय तर ते मागच्या गेले होते ना तिकडे बरोबर की नाही कवी मुंबईला जाऊन तरी प्रश्न सोडवला होता ना मग परत आले का आलेत या सगळ्या गोष्टींची प्रश्नाची उत्तरं तुम्हाला एकदा शिजवायची तर निवडणुका म्हटल्या तर अनेक पक्ष आपल्या तयारी